नमस्कार यस yes न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत नमस्कार मी कांबळे सचिव जिल्हा सेवा प्राधिकरण सांगली राष्ट्रीय सेवा प्राधिकरण सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्देशानुसार एकोणीसशे सत्त्याऐशी साली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली याचा मुख्य उद्देश न्याय सर्वांसाठी आणि न्यायापासून कोणी वंचित राहू नये हा एकमेव उद्देश असून गोरगरीब जनतेला अनुसूचित जाती जमातीतील लोकांना वरिष्ठ नागरिकांना न्याय मिळावा त्यांना कायदेशीर माहिती मिळावी यासाठी जनजागृती करणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे हा एकमेव उद्देश आपल्या विधी सेवा प्राधिकरणाचा आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या शाळेमध्ये ग्रामपंचायतमध्ये तहसील ऑफिसमध्ये आणि जिथे गरज आहे त्या सर्व सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि वेगवेगळे उपक्रम करून जन जनजागृती न्यायाची जागृती करण्याचे काम करत असतो आणि यासाठी कोणालाही जर आरती आपल्याला न्याय मिळावा असे वाटत असेल आणि मोफत वकील मिळावा असं वाटत असेल तर त्यांनी आमचा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा टोल फ्री क्रमांक एक पाच एक शून्य शून्य यावर संपर्क साधावा किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये संपर्क का साधावा ही विनंती नमस्कार तुमची सात आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका